स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत झणझणीत असा मिसळ पाव. सगळ्यात आधी आपण गॅसवरती कांदे भाजून घेणार आहोत. आपण पाच ते सहा कांदे गॅसवरती भाजून घेऊ. कांदे पूर्ण काळे होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कांद्याबरोबरच आपण सुकं खोबरंही गॅसच्या जाळावरती भाजून घेणार आहोत. पाच कांदे व आपण दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेणार आहोत. तसेच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाच ते सहा हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, भाजलेलं खोबरं, कोथिंबीर, जिरे आणि तमालपत्र वाटून घेणार आहोत. एका मोठ्या भांड्यामध्ये आपण दोन ते तीन पळ्या तेल घेणार आहोत. तेल जास्त घेतलं की मिसळला छान तरी येते. त्या तेलामध्ये आपण मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी देणार आहोत. मोहरी छान तडतडली आणि फुटली पाहिजे, जेणेकरून मिसळला चव छान चव छान येते. मोहरी तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये केलेलं वाटण टाकणार आहोत व वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. जोपर्यंत वाटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण वाटण परतून घेणार आहोत. आता आपल्या वाटणाला तेल तेल सुटायला लागले आहे. तेल सुटल्यानंतर आपण त्यामध्ये हळद, मीठ, लाल तिखट, कांदा लसूण मसाला टाकून वाटण छान असं परतून घेणार आहोत. आता आपण हे मिक्स करून घेऊ आणि बारीक गॅसवरती तेल सुटू देईपर्यंत ठेवू आणि त्यामध्ये आपण मिसळ मसाला टाकून घेऊ आणि लो गॅसवरती मिश्रण ठेवून देऊ. तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कांद्याची पेस्ट करून घेणार आहोत. वाटण छान परतून झालं की त्यामध्ये आपण मटकी टाकणार आहोत व मटकी मिक्स करून घेणार आहोत.
मटकी त्या वाटणामध्ये छान मिक्स झाली की त्यामध्ये आपण केलेली कांद्याची पेस्ट टाकून पेस्ट छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. कांद्याचं वाटण आपण छान परतून घेऊ, जेणेकरून कांद्याचा आपल्याला वास येणार नाही व कांद्याचा कच्चा पाण्याचा वास निघून जाईल. तसेच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर आणि टोमॅटोची एकदा परत पेस्ट करून घेणार आहोत. ही पेस्ट आपण मिश्रणामध्ये टाकून देणार आहोत व आपल्या मिसळचं मिश्रण छान असं परतून घेणार आहोत. हे वाटण आता आपण मंद गॅसवरती ठेवू, जेणेकरून मिसळला तेल सुटेल. तेल सुटले की त्यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत, जेणेकरून मिसळला तरी येईल व वरती छान असा कट येईल. बारीक गॅसवरती आपण आपली मिसळ वीस ते पंचवीस मिनिट उकळू देणार आहोत, जेणेकरून मिसळला छान असा कट येईल व वरती छान अशी तरी येईल. तुम्ही बघू शकता आता आपल्या मिसळला किती छान तरी आलेली आहे. मिसळ छान बारीक गॅसवरती पंधरा ते वीस मिनिट उकळून दिल्यानंतर मिसळला असा छान कट येईल. आता आपण आपली मिसळ एका भांड्यामध्ये काढून घेऊ, छान अशी सर्व करू. वरतून फरसाण, शेव, कांदा, लिंबू टाकून सोबत दही घेऊ. मिसळच्या रशावरती फरसाण टाकू, वरतून कांदा, लिंबू, बाजूला दही असं घेऊ, जेणेकरून मिसळची चव अजून वाढेल आणि मिसळ खायला छान अशी लागेल. तुम्ही एकदा अशी मिसळ बनवून बघा आणि तुम्ही तुमच्या घरी कशी मिसळ बनवता ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा.